Pachora शहरात दिवसेंदिवस वाढणारी श्वान संख्या लक्षात घेता भविष्यात श्वान संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी पाचोरा नगर परिषद मार्फत श्वान निर्बीजीकरण सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात मान्य जिल्हाधिकारी जळगाव यांनी सदर मोहीम हाती घेण्याबाबत नगरपालिकांना सूचना दिल्या होत्या. शहरातील भटके श्वान पकडून त्यांचे निर्बीजीकरण व लसीकरण करणे व परत त्याच परिसरात सोडणे हे काम नवसमाज निर्माण बहुउद्देशीय संस्था नंदुरबार यांना देण्यात आलेले आहे. शहरातील भटक्या श्वानांना पकडून त्यांचे शास्त्रोक्त पद्धतीने निर्बीजीकरण व लसीकरण सदर संस्थेमार्फत करण्यात येत आहे. निर्बीजीकरण व लसीकरण केलेल्या श्वानांना विशिष्ट मार्किंग करण्यात येत आहे. आज दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाचोरा शहरातील बाहेरपुरा, संभाजीनगर, भाजीपाला मार्केट, देशमुखवाडी, रसूलनगर, बहिरमनगर, भारत डेअरी, सिंधी कॉलनी या विविध भागातून आतापर्यंत 125 श्वान पकडून त्यांचे निर्बीजीकरण व लसीकरण करण्याचे काम सदर संस्थेने करून पुढील काम सुरू ठेवले आहे. आरोग्य विभाग प्रमुख तुषार नकवाल व आरोग्य निरीक्षक वीरेंद्र घारू यांचे देखरेखीत सदर मोहीम सुरू असून उर्वरित भागातही मोहीम लवकरच सुरू करण्यात येईल, याची माहिती पाचोरा मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी दिली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.